जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
अनेकांचे मित्रांनो वाढदिवस येत असतात, पण तीस जून म्हणजे समस्त कशेळी ग्रामस्थांचा एक उत्सव असतो. त्याला साहेबांसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. साहेब, असंच प्रेम गावकऱ्यांवर तुम्ही करत दोष होतोय, पण साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण पाहिलं असेल, अगदी सव्वीस तारखेला स्मित वृद्धाश्रमामध्ये साहेब त्या ज्यांचं कोणच नसतं अशा माणसांसोबत जाऊन स्वतःच्या हाताने त्यांना जेवायला दिलं, त्यांच्याकडे मिसळून गेले. खरंच सर्व असावे पण गर्व नसावे असं नाव म्हणजेच देवानंदजी थळे साहेब. आणि आज सुद्धा होणार आहे एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. एल जी हॉल आपल्या कशेळी गावातील एक आकर्षक ठिकाण जे बनलेलं आहे. खरंच आपण अगदी बाळकूम पासून तर बाजारपेठेपर्यंत जर फेरी मारली तर साहेब काय आहे, प्रेम आहे. आणि शेवटी प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. मी विभाग प्रमुख गणपतजी भोईर आपल्याला विनंती, नक्कीच ज्यांचं चरित्र स्वच्छ त्यांना मिळतं हे पुष्पगुच्छ.
नक्कीच ही छत्री म्हणजे स्पेशल आहे. संकटात साथ असते मैत्रीची आणि पावसात गरज समस्त ग्रामस्थांच्या हृदयामध्ये आहे. सर्व पत्रकार बंधू, एक मस्त न्यूज बनली पाहिजे आपली. साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या संपूर्ण जिल्ह्यात संदेश आपण घेऊया. आयुष्यात जर ओंजळ जायची घाई करू नका. एका मित्र उभं राहायची घाई करू नका. नऊवारी साडी मिळाली आहे, त्यांनी जरा समोर स्टेजवर जवळ यायचंय. Happy birthday to you, happy birthday dear Saheb, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हर साल ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday dear Saheb, happy birthday. मोठा सत्कार होता, अतिशय सुंदर. निवृत्ती शेळके सरांच्या निमित्ताने का होईना, नामदेवजी पाटील आपण खूप तिचा हात पुढे करणं साहेबांच्या एकशे एक्कावन्न.
काय सांगणार आजच्या या दिवशी?
एक आठवड्यापासून वाढदिवसानिमित्त पूर्ण जिल्हाभर आमचे कार्यक्रम चालू आहेत आणि मला वाटतं आपण आपल्या वाढदिवसानिमित्त आपण केक कापून आपण खाऊन मजा नसते, तर हा वाढदिवस जो आहे तो गोरगरीब लोकांपर्यंत, वृद्ध माणसापर्यंत तर आपण त्यांच्यापर्यंत पोचलो पाहिजे आणि ते प्रयत्न आम्ही केलं. आजच्या दिवशी कशेळी आमची ग्रामपंचायत असेल, आमचे गावकरी असतील, यांनी भरीव असे कार्यक्रम ठेवले. दिव्यांगांसाठी आमच्या नामदेव पाटीलनी चांगल्या वस्तू दिल्या. त्याच्यानंतर मेडिकल कॅम्प आहे, पूर्ण बॉडी चेकअप आहे आणि ग्रामपंचायततर्फे दरवर्षी माझा वाढदिवस साजरा केला जातो. आज वाढदिवसानिमित्त आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री असेल, त्यांना जे जे असेल वस्तू कामाची ते आम्ही पर परिधान केली. आणि मला वाटते वाढदिवसाची आनंदच तो आहे आपला की आपण लोकांमध्ये जाऊन ते केलं पाहिजे, आपल्या घरात राहता कामा नये. आणि आपण जेव्हा आयुष्यामध्ये रडत असतो की मला काय तर दुःख आहे, मला काय, मला खरोखर मी आपण बघतो तर आपलं आपलं जे प्रत्येकाचं वाटतं ना ते दुःख फार आयुष्यात कमी आहे. आपल्यापेक्षा कितीतरी पटीने लोकांना, मग ते अनाथ विद्यार्थी असतील, वृद्धा महिला असतील, कितीतरी लोकांना दुःख खूप आहे. मला वाटतं आपण जेवढं जमेल, ज्याला जेवढं जमेल तेवढं त्यांनी करायला हरकत नाही. आपण रडत न बसता का माझ्याकडे काय आहे, ज्या तुमच्याकडे जेवढं आहे तेवढं करा. तुमच्याकडे जर हजार रुपये असतील शंभर रुपये करा तरी चालेल, लाख रुपये असेल लाख रुपये, दहा हजार करा, पण काही ना काही करा. कारण आपल्याला ज्या समाजाने घडवलं, आपण जे माणूस माणूस हा जगातला सगळ्यात हुशार प्राणी, तो एकमेकाची मदत करतो. पण आपल्यामध्ये काय स्पर्धा असते एकमेकाचे पाय ओढण्याची. तर मला वाटतं कोणी पाय नका ओढू, प्रत्येकाचे हात ओढा, त्याच्याने समाज पुढे जाईल. आणि मी जसं म्हटलं की इथे कोळी आगरी समाज यांच्यामध्ये किती चांगल्या गोष्टी आहेत, म्हणजे आमच्यावरती जेव्हा वाईट गोष्टींची टीका होते तेव्हा जगामधल्या किती चांगल्या गोष्टी आहेत ते आपण सिद्ध करता करायला पाहिजे, तर लोकांना माहिती पडेल की आपली संस्कृती काय आहे. तर अशा पद्धतीचा आज वाढदिवस आहे आणि माझी आई बरोबरच आहे, दोन तीन दिवस झाले, तिलाही वाटतं आता की हे काय चाललंय. मी तिला सांगत असतो पण ते पटत नाही, पण आता ती बघते का खरोखर बाहेर पडल्यानंतर आयुष्यामध्ये काय दुःख आहे, आपण आपलं घेऊन बसतो, पण ते ते दुःख महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला देवाने देणाऱ्याच्या लाईनीत बसवलंय ना, ही खूप मोठी गोष्ट आहे, तर आपण ते दिलं पाहिजे. आजच्या दिवशी या गावाने माझ्यावरती केलेलं प्रेम आणि देवानंद थळेपासून देवानंद थळे साहेबापर्यंत नेणारी जर्नी, आज मी ह्या गावातून सरपंच झालो ते जिल्हा प्रमुख झालो, तो शिंदे साहेब, आदरणीय शिंदे साहेब जे राज्याचे मुख्यमंत्री राहिले आणि समाजसेवा आणि लोकसेवा काय करायची आमचे गुरु आहेत ते, आणि त्यांच्याकडनं आम्ही शिकलो आणि पुढंही त्यांच्या सल्ल्यानेच आम्ही लोकसेवा करणार. पण आम्हाला पण त्या गोष्टीची जाण आहे की लोक नसतील तुमच्या मागे तर तुमची किंमत काही नाही. मी कितीतरी करोडपती लोक करोनामध्ये अशा त्यांच्या बॉड्या फेकून दिल्या, सहाशे करोडचा मालक, आठशे करोडचा मालक, सगळे मेले. काय किंमत नसते आयुष्यात. तुम्ही मेल्यानंतर तुमचं नाव सुद्धा राहत नाही. त्याला बॉडी म्हणून संबोवलं जाते. ती बॉडी आली का? कुठला शेठ मेला त्याचं नाव नाही, तर बॉडी आली का, किती वाजता येणार आहे, म्हणजे लोक तुमचं नाव पण विसरतात. तुम्ही मेल्यानंतर तुमच्या अंगठी म्हणजे दोरं असलं तरी तेही कापून घेतात, तर मग तुम्ही घेऊन काय जाणार आहे? सिकंदर राजा जग जिंकायला निघाला तेव्हा त्याला माहिती पडलं की जग जिंकण्यामध्ये नाही तर माणसाची मन जिंकण्यामध्ये आनंद आहे, तो जग जिंकण्यामध्ये नाही. आणि त्यांनी मरताना सांगितलं की माझे दोन्ही हात लोकांना दाखवा खाली, ते मैतामधून बाहेर काढून ठेवा आणि लोकांना दाखवा का खाली हात. म्हणजे या दुनियेमध्ये आपण खाली हात आलेलो, फक्त लोकांचा आशीर्वाद घेऊन जायचा जाताना, एवढंच जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. आणि माझा आयुष्यातला प्रवास, जसं नामदेव शेट्टीने सांगितलं आमदार खासदार, मला खरोखर ते आमदार खासदार मला एवढा इंटरेस्ट नाही. मी आमदार खासदारांना दिसले का आम आम्ही त्यांच्यापेक्षा व्हॅल्युएबल वाटतो, त्यांना कोणी खुर्ची देत नाही, पण आम्हाला देतो का तर तुमच्यासारख्या लोकांची कामं केल्यामुळे. तेव्हा आयुष्यात जे आहे ते मिळणार आहे. आणि मला असं वाटतं मला देवाने देताना दोन हात नाही तर चार हाताने दिलंय आणि त्याच्यामध्ये कशेळीच्या गावातले दोन हात अजून एक्स्ट्रा वाढले असतील, त्यांचा आशीर्वाद आहे. आणि असाच असाच आशीर्वाद पाहिजे आणि तो निस्वार्थी आशीर्वाद पाहिजे. सलाम माणसाला आयुष्यामध्ये दोन मारले जातात, एक घाबरून मारला जातो आणि एक रिस्पेक्ट म्हणून मारला जातो. तर तुम्हाला ओळखता आला पाहिजे कुठला सलाम पाहिजे, आणि मला त्यातला रिस्पेक्ट मारणार ओळखणारा सलाम पाहिजे, मला घाबरणारा सलाम नको आहे. तेव्हा आजच्या दिवशी जे माझ्यासाठी कार्यक्रम आयोजित केले आमचे प्रमोद पाटील शाखा प्रमुख असतील, त्यांनी मेडिकल कॅम्प केलं आणि नामदेव पाटील यांनी दिव्यांगांसाठी दरवर्षी करतात, खूप चांगलं कार्यक्रम आहे. आणि आमचे ग्रामपंचायत तर द प्रत्येक वर्षी जोरात कार्यक्रम करतात आणि असेच कार्यक्रम करून गावालाही पुढे नेऊ, जिल्ह्यालाही नेऊ आणि लोकांनाही आपल्या बरोबर पुढे गेले पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा पंचपक्वान्न खाता तेव्हा आपण विचार केला पाहिजे आपल्या मित्राने काय खाल्ले का. जेव्हा लोकांचं समजेल तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने ट्रू लीडर होऊ शकता, अशी माझी भावना आहे. आजच्या दिवशी सगळ्यांचा धन्यवाद मानतो आणि दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांच्या दरवर्षी वाढदिवस साजरा होत आहे. आपण
आमचे आदरणीय आधारस्तंभ देवानंदजी थले साहेब यांचा जो वाढदिवस आहे, मी पहिला त्यांना आभार अ, व्यक्त करेन का त्यांनी सोमवारी त्यांचा वाढदिवस असून रविवारी अ, घेतलं. त्याचा असं झालं का ते म्हणजे बोलतात ना का प्रजासुखी तर राजासुखी. कारण कसे आहेत, साहेबांचे चाहते जवळजवळ पूर्ण भिवंडी मुंबईवरनं सर्व येतात. आज त्यांना एवढा प्रवासाचा एकदम दगदग होती ती कमी केली साहेबांनी. साहेबांचं साय साहेबांच्या बरोबर एवढे सहकार्य आहेत.
त्यां त्यांचा पण दगदगपणा कमी झाला. आज साहेब एवढं काम केला, चार पाच दिवस झालं, मला वाटतं एक आठवडा झाला, साहेबांनी बिस्किटं, कपडे, वह्या वाटप केल्या, अन्नदान केला. आज अन्नदान म्हणलं तर एकदम महान दान आहे, अन्नदानासारखं काय नाही. कारण पोटाची खलगी जेव्हा माणसाची भरते तेव्हा आत्मा शांत होतो, त्याच्यासारखं काहीच नाही. आज साहेबांचं सांगायचं म्हटलं तर साहेबांचं कार्य एवढं मोठं आहे ना का पूर्ण दिवस जाईल तरी संपणार नाही. साहेबांनी गेल्या वर्षी मला वाटते आपले क्रिकेटपटू आहेत चांगले गावातले, त्यांच्यासाठी डायरेक्ट पाच लाख रुपये दिले साहेबांनी. म्हणजे साहेब कुठे थांबत नाही. साहेब साहेबा साहेबांसारखे मला वाटतं आपल्या गावात, आमच्या गावात ना दिग्गज व्यक्ती येऊन गेले, शेठ येऊन गेले, पण साहेब एकच, देवानंदजी थले साहेब, त्यांच्यासारखा कोणी होणे नाही आणि होणार सुद्धा नाही. आणि सा साहेबांना साहेबांचं कार्य कुठेच थांबणार नाही आणि साहेबांचं पुढचे आयुष्य पण त्यांचं एवढं सुखाने आणि आरोग्यमय जाईल का बघायला नको. कारण एवढे मोठे लोकांचं आणि चांगल्या चांगल्या वयस्कर माणसांचं एवढा आशीर्वाद घेतात, शुभ आशीर्वाद घेतात. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे त्यांचं जातीचं आगरी कोली हे कधी जातीचं त्यांनी हे केलंच नाही. ना आज आगरी कोली जर जातीचं असतं साहेबांचं राजकारण तर आम्ही त्यांच्या सोबतीला पण नसतो, कारण ते त्यांनी टिकवून ठेवले. कधीच ते नाही ना. त्यांच्या घरी जर कोणी गेला ना, वृद्ध असू द्या कोणी असू द्या, त्यांना एकदम प्रेमानेच, कुठे गाडीत जरी असले तरी काच खाली करणार, काच खाली करून हात ठेवणार त्याला, त्याला विचारणार काय चाललंय तुझं, कसं चाललंय, असं करणार साहेब. साहेब आता म्हणजे साहेब मला तर असं वाटतं आमदार खासदार काय जिल्हा प्रमुख आहे, हे मोठं पद आहे आमदार खासदारपेक्षा. आणि आमदार खासदार तर होतीलच ते, आणि त्यांनी एवढं कार्य केले आज, ते कार्याची त्यांना पावती मिळणारच. महाराष्ट्राचा विजय असो, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
लोकांचं रिस्पॉन्स मिळाला आहे आणि भरपूर लोक इथे चेकअपसाठी आलेले आहेत. कारण मला वाटतं आपला वाढदिवस हे लोकांच्या सेवेसाठीच पाहिजे, कारण आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत लोकांच्या सेवेसाठी आहोत आणि ती सेवा केली पाहिजे. कुठलाही वाढदिवस नुसतं आपण आपलं केक कापून आणि खाऊन ते आपण मजा करून नसतो, ते लोकांमध्ये गोरगरिबामध्ये जाऊन आणि अशा पद्धतीने आमच्या सगळ्या डॉक्टर महिला आलेल्या आहेत, माझ्या भगिनी आलेल्या आहेत, म्हणजे आमच्या आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांची लाडकी बहीण योजना, या योजनेवर त्या ते सगळ्यात लाडके भाऊ झाले. अशा पद्धतीच्या आमच्या बहिणी आलेल्या आहेत लाडक्या, त्याच्याबरोबर आमचे डॉक्टर्स आहेत आणि त्यांची टीम्स आहेत. तर आजच्या दिवशी जे त्यांनी काम केलं आहे आणि सुरू आहे, आज संध्याकाळपर्यंत राहणार आहे, तर खरोखर त्याचं योगदान कुठेही नाही आहे. कारण डॉक्टरला शेवटी देवानंतर कुठलं स्थान असेल तर ते डॉक्टरला आहे. कारण कुठलाही माणूस हॉस्पिटलला गेल्यानंतर डॉक्टर जी सेवा करतो ती जी देवाने पाठवलेलं ते ती माणसं आहेत आणि आपण त्याच्यावर देव म्हणूनच विश्वास ठेवतो तुम्हाला बरे करेल. तेव्हा आपला असा अशा व्याधींवरती उपचार म्हणजे डॉक्टर आणि मेडिकल या पद्धतीत आजच्या दिवशी आमचे प्रमोद तरे शाखा प्रमुख आहेत, त्यांनी हे सगळं जमा केलं. मला वाटतं खरोखर एवढे लोक एकत्र जमणं मी प्रथमच बघितलं कॅम्पमध्ये एवढे लोक येतात. तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. आणि येता काल कालामध्ये तुम्हाला काहीही वाटलं, काही गरज असली तर नक्कीच आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री होते आदरणीय शिंदे साहेब यांच्यापर्यंत पोचवायचं काम कधीही माझं असेल तुम्हाला. आणि तुमच्याबद्दल नक्कीच जे चांगलं होईल येत्या काळात ते करण्याचा प्रयत्न मी सांगणार त्यांना. आजच्या दिवशी तुम्ही आले, माझ्यावरती जे प्रेम दाखवलं आणि माझ्यासाठी माझ्या गावामध्ये आले त्याबद्दल सर सगळ्यांचा धन्यवाद. Thank you very much.
एक सक्षम नेतृत्व आणि डॉक्टर देवानंदजी थळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे उपस्थित आहोत. मी माझ्या उत्कर्ष दिव्यांग सामाजिक संस्थेच्या वतीने, माझ्या समस्त दिव्यांग बांधवांच्या वतीने साहेबांना <clears throat> वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तर साहेबांनी उल्लेख केला, मांजरेकर सरांनी उल्लेख केला. साहेबांना धन्यवाद देण्यापूर्वी मी खरंच तुकोबारायांचं एक आठवण होते की धन्य ती माय मिळाली, आई साहेब तुमची कूस खरोखर धन्य आहे म्हणून साहेबांसारखी व्यक्ती मिळाली. साहेबांच्या विषयी मला जास्त काही बोलता येणार नाही, पण एका वाक्यात मी सांगतो. मला राजकुमार साहेबांचा एक डायलॉग आठवतो, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जिस राख से बारूद निकले उसे देवानंद थले कहते हैं. कारण साहेबांच्या नावाने किंवा साहेबांकडून कोणीच परत जात नाही किंवा बोले जैसा चाले त्याची वंदावी पाळू पाऊले हा अनुभव आम्हाला आलेला आहे. आम्ही वैयक्तिक माझ्या कामासाठी कधी आलो नसेल साहेबांकडे, कोणीही फोन करावा, साहेब फोन घेतात, त्याच्याशी प्रेमाने विचारतात, विचारपूस करतात, पण तो काम मार्गी लावण्यासाठी त्यांना नाही जमलं तरी ते कोणाकडून तरी करून घेतात. हा आमचा अनुभव आहे. आणि गेले तीन ते चार वर्ष झाली माझ्या उत्कर्ष दिव्यांग सामाजिक संस्थेला साहेबांचे परम मित्र, जर पंगत बिघडली तर चालेल, चुकली तर चालेल, पण माणसाच्या आयुष्यामध्ये संगत बिघडता कामा नये. जर संगत जर चांगल्या लोकांची असेल, चांगल्या माणसाची असेल तर तुम्ही चांगलेच व्हाल, त्याच्यातून आदर्शच तुमचा निर्माण होईल समाजामध्ये. तद्वत आमचे आदरणीय मित्र नामदेवजी पाटील साहेबांचा एक वसा किंवा एक गुण त्यांनी आत्मसात केला आणि सामाजिक कार्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. गेल्या चार वर्षापासून आपल्या उत्कर्ष दिव्यांग सामाजिक संस्थेच्या दिव्यांग बांधवांना सतत मदत करत असतात. तीन वर्षापूर्वीचा किस्सा आहे, साहेबांची सासूबाई वारल्या होत्या, पण सासूबाई वारल्यानंतर मुलगी किंवा जावाई आपल्या समाजामध्ये काहीतरी एक वस्तू द्यावी म्हणून एक मिठाई किंवा काहीतरी एक वस्तू देत असतात, पण साहेबांनी त्या वर्षी निर्णय घेतला आणि आमच्या अत्यंत गरजू असणाऱ्या अशा दहा दिव्यांग बांधवांना सायकलचं वाटप केलं. त्यानंतर त्यांच्या वाढदिवसानिमित्त व्हीलचेअर दिल्या गेल्या. म्हणजे असं गेले चार वर्ष चालू आहे. मागच्या वर्षी साहेबांच्या शुभ हस्ते पाच दिव्यांग भगिनींना शिलाई मशीनचं काम, शिलाई मशीन वाटप केला, त्याच्याने त्यांचा उदरनिर्वाह चालतो. आणि या वर्षीही साहेबांनी आज आमच्या दिव्यांग बांधवांना हे त्यांना उपयुक्त पडणारं असं साहित्य देऊन आम्हाला उपकृत केलं. तर केवळ साहेबांच्या संगतीमध्ये असल्यामुळे मी पुन्हा एकदा नामदेव पाटील साहेब आणि थळे साहेब यांचा पुन्हा आभार मानतो आणि माझ्या दिव्यांग बांधवांच्या वतीने पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद व्यक्त करतो.